नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
तोरणमाळची महाशिवरात्री यात्रा निर्विघ्न पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज. Shahada उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी घेतला आढावा. उत्तर महाराष्ट्रातील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तोरणमाळ येथे होणारी श्री गोरक्षनाथ महाराज महाशिवरात्री यात्रा यंदा दिनांक फेब्रुवारी 13 ते 26 फेब्रुवारी 2026 या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लाखो भाविकांची सुरक्षा आणि सोयीसुविधा लक्षात घेऊन दिनांक 11 रोजी तोरणमाळ येथे महत्त्वाची नियोजन बैठक पार पडली. Shahada उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत यात्रेच्या सूक्ष्म नियोजनावर भर देण्यात आला. बैठकीत दत्ता पवार यांनी मंदिर समिती आणि प्रशासकीय यंत्रणेला स्पष्ट निर्देश दिले. यात्रेच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन करणे हे सर्वात मोठे आव्हान असते. त्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यात मंदिरात दर्शनासाठी महिला आणि पुरुषांच्या स्वतंत्र रांगा लावण्यात येतील. चेंगराचेंगरी टाळण्यासाठी दिवस रात्र स्वयंसेवकांची नियुक्ती केली जाणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव संपूर्ण मंदिर परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात येणार असून पोलिसांची करडी नजर असेल. महिला व मुलांच्या सुरक्षेला प्राधान्य देत छेडछाड रोखण्यासाठी विशेष पथके तैनात करण्यात येतील. तसेच महिलांना कपडे बदलण्यासाठी सुरक्षित कक्षाची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तोरणमाळ येथील यशवंत तलावात अनेक भाविक आंघोळीसाठी उतरतात. पाण्याचा अंदाज न आल्याने होणारे अपघात टाळण्यासाठी तलावात पाण्याची पातळी निश्चित करणारी चिन्हे लावण्यात येणार आहेत. तसेच तलाव परिसरात आपत्कालीन स्थितीसाठी जीवरक्षक तैनात करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यात्रेच्या काळात कोणतीही आरोग्य समस्या उद्भवल्यास तात्काळ उपचार मिळावेत यासाठी तोरणमाळ वैद्यकीय अधिकाऱ्यांना पुरेसा औषधसाठा आणि विशेष वैद्यकीय पथक तैनात ठेवण्यास सांगितले आहे. तसेच दुकानांच्या ठिकाणी आणि गर्दीच्या ठिकाणी आग प्रतिबंधक उपकरणे बसवण्याच्या सूचना दुकानदारांना देण्यात आल्या आहेत. मंदिराचे महंत संजुनाथ महाराज यांना सूचना देण्यात आली की कोणत्याही भाविकावर दानपात्रात दान करण्यासाठी सक्ती केली जाऊ नये. तसेच महाप्रसाद वाटपाच्या वेळी होणारी गर्दी टाळण्यासाठी स्वयंसेवकांद्वारे शिस्तबद्ध नियोजन करावे. या नियोजित बैठकीला Shahada उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्यासह म्हसावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे, पोलीस हवालदार दादाभाई साबळे, रणसिंग सनेर, पोलीस कॉन्स्टेबल उमेश पावरा, दीपक पाटील उपस्थित होते. तसेच ग्रामसेवक, तलाठी, वनरक्षक, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष आणि स्थानिक व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी रवींद्र वळवी, तोरणमाळ.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.